आपण पाहिलं असेल, दहा डिसेंबर दोन हजार चोवीस परभणी या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड दगडाने ठेचून करण्यात आली आणि त्याचा निषेध म्हणून समस्त आंबेडकरी अनुयायांनी संपर्क दिनांक अकरा दिवशी परभणी बंदची हाक दिली होती. आणि हा बंद हा अत्यंत सुरळीतपणे चालू असताना, म्हणजे बंद शांततेत पार पडत होता, परंतु सायंकाळी साडेचार आणि पाचच्या दरम्यान बंदला पोलिसांनी हिंसक वळण दिलं. त्याच्या पाठीमागं जो एल सी बीचा पी आय आहे अशोक गोरमांड नावाचा, हा प्रचंड जातीवादी पी आय आहे. कारण का भीमा कोरेगाव असू देत, पूर्णा दंगल असू देत, त्याच्यानंतर अक्षय अक्षय भालेराव जे मोंढर हवेलीचं प्रकरण आहे नांदेडचं ते प्रकरण असू देत आणि आता तर परभणी प्रकरण असू देत, हा अशोक घोरबांड नावाचा जो जातीवादी पी आय आहे त्याची पार्श्वभूमी ही अत्यंत खराब आहे. तो ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणावरती दलितांवरती, अनुसूचित जाती जमातीवरती अन्याय अत्याचाराच्या घटना, मारहाणीच्या घटना अशा आणि दंगलीच्या घटना ह्या सातत्याने घडत आहेत. याच्या पाठीमागं पोलीस प्रशासन होतं. बंद शांततेत पार पडत असताना अकरा तारखेला आणि दहा तारखेचं सांगतोय, दहा तारखेला सकाळी अकरा वाजता सकल हिंदू समाजाचा मोर्चा हा परभणीत होता. कलेक्टर ऑफिस पासून अवघ्या पाचशे मीटरच्या अंतरावर, म्हणजे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. तशी पोलिसांकडे, गुप्तचर यंत्रणेकडे याची माहिती असायला हवी होती. त्या मोर्चामध्ये त्या मोर्चामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान यांच्याविषयी अत्यंत गरळ ओकलेली भाषणं आहेत. ते प्रशासनाने त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. ते त्यांनी चौकशी न केल्यामुळे संबंधित जो आरोपी आहे त्याला पोलीस माथे फिरू ठरवू पाहते, परंतु तो वास्तविक पाहता तो माथे फिरू नाहीये. तो मोर्चात सहभागी होता सकल हिंदू समाजाच्या, आणि मोर्चा आटोपल्याच्या नंतर त्याला कोणीतरी एक व्यक्ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आणून सोडते काय आणि तो बाबासाहेबांच्या पुतळ्यावर चढतो काय आणि दगडाने संविधानाच्या प्रतिमेची मोडतोड करतो काय, हे अत्यंत निंदनीय आहे, निषेधार्थ आहे. आणि सम समस्त आंबेडकरी समाजाच्या भावना अत्यंत तीव्र तीव्र असून या पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे, ज्यांनी ही दंगल घडवली, तो अशोक घोरबांड नावाचा, त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आपण पाहिलं असेल की दोन हजार अठराला भीमा कोरेगावच्या वेळेस मिलिंद एकबोटे, आनंद दवे आणि सगळ्यात पाठीमागे संभाजी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी याचा हात असताना देखील त्यांना एक दहा मिनिटं सुद्धा अटक झाली नाही. याच्या पाठीमागे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना क्लीन चिट देतात काय आणि आंबेडकरी समाजाच्या भावना कोणी समजून घेत नाहीये, हे फार अत्यंत दुर्दैवी आहे, चुकीचं आहे. तर मी प्रशासनाला विनंती करीन की बाबा जे काही परभणीत घडलेलं आहे, पोलिसांचे जे कोम्बिंग ऑपरेशन झालं ते कोणाच्या सांगण्यावरून झालं, ते दलित वस्तीतच का करण्यात आलं? आमच्या जवळपास साठ ते सत्तर पोरांना अमानुषपणे, एकदम अमानुषपणे आणि बेदमपणे मारहाण करण्यात आली. प्रत्येक मुलाचा हात पाय आणि काहींचे हात फ्रॅक्चर आहेत, काहींचे पाय फ्रॅक्चर आहेत. आमच्या महिलांना एवढी जबर स्वरूपाची मारहाण करण्यात आली. त्यात वत्सलाबाई मानवते आहेत, त्यांना तो घोरबांड आणि तिथला जो मोंढा पोलीस स्टेशनचा पी आय शरद मरे आणि त्याच्यानंतर कोणतरी उपनिरीक्षक तुर्न तुर्नर या तिघांनी तिला अश्लील भाषेत शिवीगाळ केली, जातीवादी शिवीगाळ केली, नवे नवे तर बाबासाहेबांच्या संविधानाला शिवीगाळ केली, बाबासाहेबांनाही शिवीगाळ केली आणि त्याच्यानंतर तिला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. तिच्या जीवाला आजही ती बिचारी शासकीय रुग्णालयात उपचार घेते, तिच्या जीवाला आजही धोका आहे. प्रशासनाने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आमचे मुलं एवढं भयभीत आहेत त्या ठिकाणी, प्रचंड मुलं असं ते ना परभणी सोडून जायला लागलेले आहेत. तर ते कोम्बिंग ऑपरेशन जरी थांबलं असलं तरी मुलांवरचे जे काही खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत प्रशासनानं ते तात्काळ मागे घेतले पाहिजेत. कारण का दोन हजार अठराच्या दंगलीचे गुन्हे जवळपास पस्तीस चाळीस हजार मुलांवरती गुन्हे दाखल आहेत, ते प्रशासनाने मागे घेतलेले नाहीत. प्रशासन आता देशात दंगल घडू पाहतंय, अराजकता माजू पाहतंय आणि त्याला आर एस एस आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, त्याचबरोबर भाजप त्याला खतपाणी घालतंय असा माझा थेट आरोप आहे. आमची दुसरी मागणी आहे की जे या घटनेची चौकशी होत असताना न्यायालयीन चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता जे सिटिंग न्यायाधीश आहेत त्यांच्याकडून करण्यात यावी. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक गो अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक शरद शरद मरे, त्याचबरोबर तो तुर्नर या तिघांवरही ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे आणि त्यांना सेवेतून निलंबित करण्यात आलं पाहिजे. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे तातडीने सीसीटीव्ही जप्त करण्यात आले पाहिजेत, आमची मागणी आहे. सीसीटीव्ही जे आहेत, सीसीटीव्ही फुटेज, दंगल नक्की कुणी घडवली, दंगलीमध्ये निळे मोप गमजे घातलेली पोरं, माकड टोपी घातलेली पोरं कुणामुळे आली, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आमची त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज जे आहेत त्यात आमच्या एक कट्टर भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांनी पोलिसांनी त्याला जबर मारहाण केल्याने त्याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. त्याच्या घरच्यांना तातडीनं पन्नास लाखाची मदत, आर्थिक मदत हे शासनाने करावी. त्याचबरोबर त्यांच्या घरातील एक त्यांचे बंधू त्यांना शासकीय सेवेत घ्यावं अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर वत्सलाबाई मानवते यांना जबर मारहाण केल्यामुळे तीनशे चोपन्न अंतर्गत आणि तीनशे सात अंतर्गत पोलिसांवरती गुन्हा दाखल व्हावा आणि वत्सलाबाई मानवते यांना दहा लाखाची आर्थिक मदत तातडीने सरकारने द्यावी आणि न्यायालयात न्यायालयीन कोठडीत असलेले सर्व रुग्णालय उपचार घेतले पुन्हा न्यायाधीश यांच्या मार्फत त्यांचं मेडिकल करण्यात यावं. आमचा स्थानिक प्रशासनावर विश्वास नाही, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आसपास जरी लॅब उपलब्ध नव्हती तरी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी औरंगाबादला घाटी रुग्णालयात नेण्यात आला होता. न्यायालयीन कोठडी घेत असलेले पोलिसांचं जे पोलिसांनी जे बौद्ध वस्तीत कोम्बिंग ऑपरेशन केलं, आपण आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे व्हिडिओ उपलब्ध असतील, पोलिसांनी कशा प्रकारे रिक्षाची वाहनांची तोडफोड केलेली आहे, कारण का या दंगलीत सगळ्यात जास्त सहभाग हा पोलिसांचा होता. पोलिसांनी जास्त तोडफोड केलेली आहे, त्याच्यामुळे दलित वस्तीत ज्या तोडफोड झालेले घरांचे नुकसान आहे, गाड्यांचे नुकसान आहे, याचे तात्काळ पंचनामे करावेत आणि त्यांनी त्यांना भरपाई देण्यात यावी. निर्दोष आणि जखमी झालेल्यांना तातडीने मदत द्यावी. आणि महत्वाची मागणी जी आहे, संविधान शिल्पाची विटंबना करणारा जो आरोपी आहे सोपान दत्तात्रय पवार नावाचा, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही एक आमची महत्वाची मागणी आहे. आणि दहा डिसेंबरला जे सकल हिंदू समाजामार्फत जे आयोजक आणि संयोजक आहेत त्यांची भाषणं जे काही आपण शासनाने पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणेने तपासून पाहावीत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. अशा घटना महाराष्ट्रात घडता कामा नये असे मी हे करतो, शासनाला सांगतो की अशा घटना घडल्या तर देशात अराजकता माजेल. आता पाहिलं असेल या घटनेचे पडसाद देशभर उमटत आहेत. अगदी युपी बिहारमध्ये बहन मायावती असतील, खासदार चंद्रशेखर आझाद असतील, अखिलेश यादव असतील, त्याचबरोबर जे काही खासदार आहेत उत्तर प्रदेशमधले त्या या ठिकाणावरती आंदोलन आवाज उठवत आहेत. परंतु महाराष्ट्रात ही काही मोजकीच लोक याच्यावरती आवाज उठवत आहेत. ज्या ज्यावेळेस माझा त्यांच्यावरती थेट आरोप असा आहे की तुम्ही ज्यावेळेस सांगता की संविधानाच्या साक्षीने संविधानाच्या साक्षीने आम्ही संविधानाला हे करू, कुठल्याही माणसाला दुजोरी वागणूक देणार नाही, मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. संविधानाची तुम्ही खोटी शपथ घेतली आणि ईश्वराची खरी घेतली असं मी म्हणतो. संविधान तुमच्या जर मनात असतं तर तुम्ही सर्वजण रस्त्यावर उतरला असतात. आणि यासाठी जर आरोपींवर गुन्हे दाखल नाही झाले, ज्या गोरबांड आहे या दंगलीवर मुख्य आरोपींवर गुन्हे दाखल नाही झाले, पोलिसांचं निलंबन नाही झालं, तर मला वाटतं समस्त आंबेडकर समाजाने एक मोठं जन आंदोलन उभारावं आणि मंत्रालयाला घेराव घालावा, गृहमंत्र्यांना फिरू दिलं नाही पाहिजे, महायुतीतले जे काही उमेदवार हे मंत्री आहेत त्यांना कुणालाही फिरू नाही दिलं पाहिजे असं माझं मत आहे. कुणाला काही विचारायचं असलं पत्रकार बंधूंना तर तुम्ही विचारू शकता.
अध्यक्ष, आपण काही दिवसांपूर्वी परभणी या ठिकाणी गेला होता, तिथली सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्याची परभणीमधली परिस्थिती अशी आहे, मी जखमी जे समाज बांधव आहेत त्यांच्याशी मी थेट संवाद साधलेला आहे, मी त्यांना जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. सध्या तरी परभणीतली परिस्थिती ही तणावपूर्वक जरी असली तरी लोक भयभीत आहेत. लोकांना कुठेतरी वाटतं की हे प्रकरण थांबलं पाहिजे आणि जे काही दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण का इथं आंबेडकरी चळवळ बदनाम करण्याचा कट कारस्थान हे भाजपाच्या मार्फत आणि संघाच्या मार्फत होतंय असं मी थेट सांगतो.
आता सोमनाथ सूर्यवंशी खऱ्या अर्थाने भीमानुयायी होता, तो भीमसैनिक होता अशा प्रकारे आपण सांगितलं.
तिथले जे काही स्थानिक पोलीस प्रशासन आहे, आय जी आहेत, एस पी आहेत, डीवायएसपी आहेत आणि जिल्हाधिकारी आहेत, त्यांना सांगू शकतो की तुम्ही त्याची जात जाहीर न करता आरोपीची जात पाहिला जात पहिल्यांदा तुम्ही जाहीर करायला असावं. आरोपीची जात जाहीर करा ना. मृत्यू झालेल्याची जात, जो आमचा शहीद बांधव झालाय त्याची जात जर तुम्ही जाहीर न करण्यापेक्षा आरोपीची जात जाहीर करा, मग कळू द्या कुणाला काय होतं ते. तसंच म्हणता येईल, कारण का दोन हजार पंचवीस ला संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि आता हे कुरापती काढायला लागलेले आहेत लोक. संविधान आपण ज्यावेळेस संविधान म्हणतो ना त्यावेळेस संविधानावरती घाला करण्याचं काम हे या भाजपाच्या मार्फत सुरू आहे.
आता
प्रत्येक वेळेस आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. आपल्याला न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. किरकोळ जरी आंदोलन असलं तरी आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. परंतु हे जे जे महत्वाचे विषय आहेत ते आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. म्हणून मला वाटतं की यासाठी मोठं जन आंदोलन उभारावं लागेल समस्त आंबेडकर चळवळीने. नाही नाही परभणीत गेल्याच्या नंतर अद्यापही त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाहीये. एवढे ठोस पुरावे असताना, शवविच्छेदनाचा अहवाल असताना जे दोषी पोलीस आहेत, ज्या पोलिसांनी, ही मी थेट आणखी सांगतो, प्रसार माध्यमांच्या समोर सांगतो, या दंगलीच्या पाठीमागे पूर्णपणे हे पोलीस प्रशासन होतं आणि पोलीस प्रशासनाला आदेश कोणी दिले याची चौकशी झाली पाहिजे. आणि जो आरोपी आहे ना सोपान पवार, त्याची नार्को टेस्ट करा, त्याच्याबरोबर जो घोरबांड आहे त्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे. त्याला नक्की अहवाल कोणी दिले, यांचे सगळे मोबाईलचे जे रेकॉर्ड आहे, मोबाईल रेकॉर्डिंग आहे, यांची कॉल हिस्ट्री आहे, ती तपासण्यात आली पाहिजे. देवांचा बाप जर बाबासाहेबच आहे, त्याच्यामुळे आम्हाला बाबासाहेब महत्वाचे वाटतात, देव महत्वाचे वाटत नाही. देवांचा बाप आमच्यासाठी बाबासाहेब आहे तेहतीस कोटीचा, त्यासाठी आम्हाला फक्त बाबासाहेब. मग ते आम्हाला त्यांनी व्यसन लागलं म्हणू द्या, नाही तर काय म्हणू द्या. आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर काही जे आंबेडकरवादी समाजाचे आमदार आहेत ते त्या ठिकाणी आवाज उठवतात असं मी मी ऐकले दोन तीन मी स्वतः त्यांचे स्टेटमेंट पाहिलेले आहेत. नितीन राऊत असतील किंवा बाकीचे अनेक असतील, नितीन राऊत स्वतः त्या ठिकाणी भेट देऊन गेले. परंतु भेट न देता, मला एक मी ठामपणे सांगतो की भेट न देता त्या ठिकाणी जे पोलीस आहेत, जे दोषी आहेत, ज्या पोलिसांनी आमच्या भावाचा त्या ठिकाणी शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा खून केलेला आहे, त्याची हत्या केलेली आहे, त्यांच्यावरती पहिल्यांदा गुन्हा दाखल होणं फार अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांना सेवेतून निलंबित करणं किंवा बडतर्फ करणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते पहिल्यांदा झालं पाहिजे.
अमित शहा यांनी
पाहिजेत ना. तुम्ही ज्यावेळेस संविधान प्रेमी म्हणता त्यावेळेस तुम्हाला तिथे जाणं कामच आहे. फक्त मतापुरताच बाबासाहेबांच्या संविधानाचा उपयोग न करता किंवा आंबेडकरी समाजाचा उपयोग न करता तुम्ही त्या ठिकाणी गेलंच पाहिजे. हा संविधानावरती घाला आहे.
परंतु तो आज विरोधी पक्ष
लोकनेते विजयदादा विजयबाबा वाकोडे ह्या त्यांना एक नंबरचा आरोपी करण्यात आलं होतं. ते अनेक व्याधींनी ग्रासले होते आणि एवढ्यात एवढी धावपळ करत असताना तो माणूस, कालचं त्यांचं शेवटचं भाषण आहे की जाईल तर शेवट निळ्यातच जाईल. शेवटच्या क्षणाला प्रशासनात त्यांना प्रशासनाचा ताण आला, त्यांना त्यांच्या स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेता आली नाही, म्हणून त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्या पाठीमागे पोलीस प्रशासन आहे.
आज विरोधी पक्ष
मुख्य आरोपी एक्कावन्न आणि सहाशे जणांवरती पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यात वंचितचे असतील, भीम आर्मीचे असतील, वादर आंबेडकरवादी कुठल्याही समाजाचे असतील, आंबेडकरवादी पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांवरती निर्दोष. आणि एकाही मी महत्वाचं सांगतो, जे या मुलांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांचं रेकॉर्ड तपासा, एकाही मुलावरती एकशे एकावन्नचा सुद्धा गुन्हा दाखल नाहीये. नॉन करप्टेड पोर आहेत, नॉन एकावर किरकोळ गुन्हा दाखल नाहीये, कधी कोणाची हिस्ट्रीचा हे नाहीये. मग असे तरुण पोर, आमची वीस बावीस वर्षाची तरुण मुलं, प्रशासन त्यांचं आयुष्य बर्बाद करू पाहते.
मुख्यमंत्री असं म्हणले की फक्त कॅमेऱ्यात दिसेल, दगडफेक करेल त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा कोणावर गुन्हा दाखल करू नका, असा अधिवेशनमध्ये बोलले.
मुख्यमंत्र्यांनी मग मुख्यमंत्र्यांनी ते पोलिसांचे व्हिडिओ पण पाहावेत, कारण का सगळ्यात जास्त जर तोडफोड कुणी केली असेल तर ते पोलिसांनी केलेली आहे. दगडफेक कुणी केली असेल, अमानुषपणे जनावरासारखं मारताना भीमसैनिकांना बघितलंय, ते सगळे व्हिडिओ पाहिले असेल तुम्ही, माझ्याकडे उपलब्ध आहेत, मी तुम्हाला पाठवून देतो. आणि काय आम्ही कोर्टात पण सादर करणार आहोत. तिथं एवढ्या अमानुषपणे जनावराला सुद्धा एवढं बेकार पद्धतीने मारलं जात नाही, तेवढं बेकार पद्धतीने आमच्या भीमसैनिकांना पोलिसांनी मारलेलं आहे. मग पोलिसांवर कुठले गुन्हे दाखल केले पाहिजेत? तिथं जी दंगल घडली ना, त्यात भीमसैनिकांनी दंगल केलेली नाहीये. हे आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याचं षडयंत्र मुख्यमंत्री महोदय करतात. त्यांनी ते सगळे फुटेज पाहावेत, सगळे सीसीटीव्ही फुटेज पाहावेत, नक्की कुणी दंगल घडवली, त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे हे त्यांनी तपासून पाहावं.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले आज आतापर्यंत अजून कुठेही स्टेटमेंट दिलेलं नाही.
काल आदरणीय साहेब माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी होते. हा, माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे होते तिथं, मी पाहिले साहेब होते त्या ठिकाणी, आदरणीय बाळासाहेब होते, चळवळीतले आंबेडकर चळवळीतले सर्वच जण, राहुल दादा प्रधान असतील, दीपक भोकेदार असतील, आमचे बंधू वैभवदादा गीते असतील, हे सर्व जे काय आंबेडकर चळवळीतले अग्रेसर जे नेते आहेत ते सर्वच त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक दायित्व त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि आजही ते मदत करत आहेत त्या ठिकाणी.
अ, अध्यक्ष अ,
हे आदरणीय साहेबांना, बाळासाहेबांना माहिती असतील, त्यात त्या मेघना बोर्डीकर असतील आणि खासदार संजय जाधव असतील, दुसरे कोण असणार आहे? तेच मराठी आहेत ना तिथं.
आता जे जातील त्या ठिकाणी.